वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे 18 सप्टेंबर 2024 रोजी चालक सन्मान सोहळा, चालक रत्न या पुरस्काराने 52 पुरस्कारांना सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये 3 महिलांचाही समावेश आहे आणि 5 ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. राज्यस्तरीय पुरस्कार आहे 18 सप्टेंबर 2024, बेरिया हॉल, सोलापूर क्लब, सोलापूर, संध्याकाळी 6 वाजता आहे. आणि या कार्यक्रमामध्ये रिक्षाचालकांची विविध समस्या, चालकांची विविध समस्या आणि त्यांचे सॉल्युशन यासाठी व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. आणि प्रामुख्याने प्रमुख पाहुणे वाहतूक शाखेचे अधिकारी, RTO अधिकारी व महापालिकेचे अधिकारी व राजकीय नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पुरस्कार देण्यात येणार आहे. या मंचावर रिक्षाचालक कल्याणकारी मंडळाविषयी सविस्तर माहिती आणि हे रिक्षाचालक कल्याणकारी मंडळ रिक्षाचालकांसाठी किती फायदेशीर आहे आणि याचे सभासदत्व कसे व्हायचे याबद्दल सविस्तर माहिती या मंचावर देण्यात येणार आहे. तरी मी सर्व रिक्षाचालकांना, सर्व चालकांना विनंती करतो की आपण या भव्य आणि दिव्य असे सन्मान सोहळ्यामध्ये संध्याकाळी 6 वाजता 18 सप्टेंबर 2024 बेरिया फंक्शन हॉलमध्ये उपस्थित राहावे आणि आपली एकतेचं प्रमाण दाखवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.